कर्जत तालुक्यातील श्री विनायक माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय चांदे शाळेचा इयत्ता 10वीचा निकाल 94.44% लागला. या शाळेतून पहिल्या क्रमांकावर आनंद तुकाराम घोरपडे याने 91.20%, तर विशाल बालाजी निहाळ याने 90.60% गुण मिळवले. तसेच गौरी समाधान ढाकणे या विद्यार्थिनीने 90.60% गुण मिळवले, तर कुमारी शिवानी आप्पासाहेब शेजूळ हिनेसुद्धा 90.20% गुण मिळवले. तसेच ऋतुजा एकनाथ शेजूळ हिनेसुद्धा 90% गुण मिळून चौथा क्रमांक पटकावला आहे. या विद्यार्थिनींनी श्री विनायक माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयाची ही परंपरा जपली आहे आणि या विद्यालयाचा निकाल 94.44% लागला आहे. यामुळे गुणवंत विद्यार्थ्यांचे कौतुक होत आहे, तर सर्व उत्तीर्ण विद्यार्थ्यांचे विद्यालयाच्या वतीने शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, प्राचार्य यांनी अभिनंदन केले आहे.